आपण आज आलाय आणि आपण या राज्याची तिजोरी आपल्या ताब्यामध्ये आहे. या महाराष्ट्र राज्याचे तुम्ही अर्थमंत्री आहात आणि देणारा वाडपे आमच्यातला आहे. आणि आज वाडपे आपल्या तालुक्यामध्ये आल्यावरती जर या तालुक्याच्या ज्या गरजा आहेत, या तालुक्याला जे काही पाहिजे ते मी जर मागितलं नाही तर मग माझं आणि आपल्या तालुक्याचं सगळ्यांचं ते दुर्भाग्य होईल. आपण आज आलाय आणि आपण या राज्याची तिजोरी आपल्या ताब्यामध्ये आहे. या महाराष्ट्र राज्याचे तुम्ही अर्थमंत्री आहात आणि देणारा वाडपे आमच्यातला आहे. आणि आज वाडपे आपल्या तालुक्यामध्ये आल्यावरती जर या तालुक्याच्या ज्या गरजा आहेत, या तालुक्याला जे काही पाहिजे ते मी जर मागितलं नाही तर मग माझं आणि आपल्या तालुक्याचं सगळ्यांचं ते दुर्भाग्य होईल. मला माहिती आहे दादांचा स्वभाव कसा आहे हे आम्हा सगळ्यांना अत्यंत चांगलं माहिती आहे. त्यामुळे दादा, टेंभूचं जे काही पाणी आमच्या त्या भागामध्ये आलेलं आहे, राहिलेल्या उर्वरित सगळी भागामध्ये टेंभूचं काम सुरू आहे, नवीन काही प्रशासकीय मान्यता मंजूर झालेल्या आहेत. आपण माझ्या वरकुटे मलवडी गावाला आला होता आणि दादा मला तुम्ही आणि जयंत पाटील साहेब दोघं आला होता आणि त्यावेळी तुम्ही सांगितलं की टेंभूचं पाणी या तालुक्याला देईन. वरकुटे मलवडीमध्ये मोठी सभा झाली होती तुमच्या आता मागच्या कालखंडामध्ये, त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलं की लवकरच प्रशासकीय मान्यता देऊन टेंभूचं पाणी या भागाला द्यायचं काम करू. ती प्रशासकीय मान्यता झाली, टेंभूचं टेंडर झालंय, पण दादा अजूनही निधी अभावी टेंडरचं ते तेवढ्या ताकदीनं काम सुरू नाही. माझी आपल्याला विनंती राहील की या निमित्तानं टेंभूचं उर्वरित काम लवकर पूर्ण होण्यासाठी अर्थमंत्री म्हणून आम्हाला जे लागतंय तेवढे पैसे द्यायला आपण दादा द्यावेत, अशी मी मान खटावच्या सगळ्या जनतेच्या वतीनं आपल्याला विनंती करतोय.